एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, होळी या सणानिमित्त तुम्ही माझे होळी हा सण का, कधी व कसा साजरा करा, तसेच धुलिवंदनला कोणता रंग कोणाला लावावा व रंगाचे महत्त्व हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, धुलिवंदन व रंगपंचमी यातील फरक व साजरा करण्याची योग्य पद्धत. जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र हा संस्कृती, प्रथा, परंपरा आणि विविधतेने नटलेला असा हा महाराष्ट्र आहे. होळी, धुलिवंदन, रंगपंचमी हे सण आपण होळीच्या वेळेस आपण साजरे करत असतो. खरं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागात तेथील स्थानिक प्रथे परंपरेनुसार आपण होळी साजरी केली जाते. फाल्गुन पौर्णिमेपासून ते फाल्गुन वद्य पंचमीपर्यंत हा पौर्णिमेचा हा होळीचा सण आपण रंगउत्सव आपण साजरा करत असतो. कोकणात तर या होळीला शिमगा असे म्हणतात. कोकणातील शिमगा उत्सव म्हणजे कोकणातील माणसांसाठी अतिशय महत्त्वाचा असा हा सण आहे. मुंबईत बऱ्याच ठिकाणी होळीनंतर दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा म्हणजे धुलिवंदनाच्या दिवशी रंग खेळले जातात. मात्र रंग खेळण्याचा दिवस हा होळीनंतर पाचव्या दिवशी म्हणजे रंगपंचमीला हे रंग खेळण्याचा असा दिवस आहे. तर महाराष्ट्रातील आदिवासी भागात तेथील परंपरेनुसार होळीचा सण साजरा करतात. तर असा हा सण महाराष्ट्रात सर्वत्र ठिकाणी होळीच्या सणाला पुरणपोळी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर आता आपण हे पाहूया की धुलिवंदन आणि रंगपंचमी यातील माहिती, <clears throat> याची माहिती आता या माहितीला आपण सुरुवात करूया. आणि होळी आणि धुलिवंदन <clears throat> तसेच धुलिवंदन व रंगपंचमी यातील फरक कोणता आहे याची सुद्धा माहिती आता आपण घेऊया. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. होळी या सणाच्या दुसऱ्या दिवशी जो सण येतो त्याला धुलिवंदन किंवा धुलवड असेही म्हणतात. तर धुलिवंदन म्हणून आपण हा दिवस आपण साजरा करत असतो. तसे गावाकडे धुलवड हा सण शब्दशः धूळ उडवून खेळला जाणारा असा हा सण म्हणजे धुलवड होय. बालपणी जसे धुळीत खेळायचं, लोळायचं तसा आनंद ह्या सणाला घेतला जातो, म्हणून ह्या सणाला धुलिवंदन असे नाव दिले असते. तर होळीचा दुसरा दिवस म्हणजेच धुलिवंदन होय. तर आदल्या दिवशी होळी जाळलेली लाकडे आणि दुसऱ्या दिवशी ते झालेली राख हा एकमेकांना लागून झालेला असा हा सण आहे.
तर होळीतली राख एकमेकांना लावून हा सण साजरा केला जातो. याला धुलिवंदन असे म्हणतात. हा सण लहान मुलांमध्ये हा खेळ खेळला जातो. तसे मनातले विकार दूर होऊन सगळ्यांनी समपातळीवर येऊन सणाचा हा आनंद लुटतात आणि मातृभूमीशी आपली नाळ सदैव जोडलीच राहावी हा त्यामागचा हेतू असतो. तर या धुलिवंदनाच्या दिवशी लहान मुले होळीच्या दुसऱ्या दिवशी, ज्या होळीमध्ये त्यांनी होळी दुसऱ्या दिवशी जिथे होळी केलेली असते त्या राखेमध्ये जिथे आग अजून <clears throat> होळी अजून थोडीशी पेटलेली असते, तर त्या पेटलेल्या होळीमध्ये आमच्या इकडे काही मुले तर तिथे आमच्या इथं दूधवाल्याला अडवून दूध घेतात आणि तिथेच घरातला साखर आणि चहा पावडर आणून चहा तयार करतात व तिथं तो पेला जातो. असा हा धुलिवंदनाचा दिवस. आणि तेथेच मातीत त्या तिथे जमलेल्या मातीतच ते पाणी टाकून तिथे मातीचा खेळ खेळला जातो. याला धुलिवंदन असे म्हणतात. असा हा धुलिवंदनाचा दिवस अशी लहान मुले हे खेळत असतात. तसेच होळीपासून पाचवा दिवस म्हणजेच फाल्गुन पंचमीचा दिवस रंगांची उधळण खेळून खेळला जाणारा दिवस म्हणजेच रंगपंचमी होय. तर या दिवशी रंगपंचमीला रंगाचा आनंद घेत खेळला जाणारा सण म्हणजे रंगपंचमी होय. तर या सणाला दुसऱ्यांना त्रास होणार नाही अशा बेताने सौम्य रंगाने रंगून या सणाचा आस्वाद लुटला जातो. रासायनिक रंग लावून किंवा कोणाच्याही मानाच्या विरुद्ध रंगपंचमी खेळून सणाला गालबोट लागणार नाही याची काळजी घेतली जाते. तर उत्तर भारतात फुलांची होळी देखील खेळली जाते. असा हा रंगपंचमीचा सण असतो. तर होळीचा सण हा महापंचभूताशी जोडणारा असा आहे. होलिका दहन करून अग्निपूजा केली जाते. आपण एखाद्या मनात राग असेल तर त्याच्या नावे आपण शिमगा करत असतो. धुळवड खेळून मातृभूमीचे नाते प्रस्थापित केले जाते आणि रंग पाण्याने कुलुषित मन धुतले गेले की स्वच्छपणाने तेज लेवून 15 दिवसांनी आपण गुढी उभारून आकाशाशी आपण नाते जोडला जातो. असा हा भारतीय उत्सव प्रिय असल्याने एक सण एक दिवस पुरणार नाही हे जाणून शास्त्राने 5 दिवसाची सोहळ्याची आखणी केलेली असते. सरते शेवटी आनंद महत्त्वाचा, मग तो 5 दिवसाचा असो किंवा एका दिवसाचा, असा हा क्षणाचा पुरेपूर अनुभव घ्यायचा असा हा धुलवड आणि रंगपंचमी असा हा सण आहे. तर असा हा धुलवड व रंगपंचमी महाराष्ट्रात प्रत्येक भागात तेथील परंपरेनुसार हा सण साजरे केले जातात. तर काही ठिकाणी 5 तर काही ठिकाणी 7 दिवसाचा असा हा सण आहे आणि हा सण उत्साहात साजरा केला जातो. तर अशी ही धुलवड आणि रंगपंचमी या सणाचा प्रत्येकजण आनंद घेत असतो आणि आनंदात हा सण साजरे करत असतात. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.